लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी पाटसांगवी गावात एका तरुणाचा तरुणाची हत्या करण्यात आली होती. समाधान पाटील असं त्या तरुणाचं नाव होतं. आपण सध्या पाटसांगवी गावात आलेलो आहोत. सविस्तर त्या दिवशीची जी घटना होती ती घटना सविस्तर काय होती हे आपण जाणून घेणार आहोत. त्या ठिकाणी बूथवर प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी हजर होते. नेमकं काय झालं होतं आणि नेमका कशामुळं हा सगळा प्रकार घडलेला आहे?
अं, हे राजकारणामध्ये प्रकार घडला आहे.
त्या दिवशी सकाळी नेमकं काय झालं होतं, कशामुळं झालं होतं हे, म्हणजे त्याच्या अगोदर काय झालं होतं की त्यांची कुणाबरोबर भांडणं झाले होते किंवा कुणाशी काय किरकिर झाली होती, असं काय झालं होतं का?
नाही, ते माहीत नाही मला. स्टँडवर येऊन त्याने मारहाण केली. नंतर आमचे भाऊ सोडवायला आले, चुल अं, चुलत भाऊ, पुन्हा ती सुरी घेऊन आला घरनं, त्यांना बॉक्स बॉक्स केली.
त्या ठिकाणी एक जखमी आहेत, त्यांना विचारू की तुम्ही ज्यावेळेस हा सगळा प्रकार घडला त्यावेळेला त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी होता, नेमका काय प्रकार झाला होता?
हां, ते नाही, त्यांची भांडणं झाली इलेक्शनमुळं चुलत्याची आणि त्या मुलाची, आणि <clears throat> त्यांची विचारपूस चालू होती. तर तो पोरगा घरी गेला, आम्ही दोघंजण गेलो, ही समाधान आणि मी तिकडे गेलो दोघंजण. त्यांनी डायरेक्ट आणला नाही तर खुपशिलं त्या चाकू. आणि परत मी सोडवा गेलो तर माझी इथं वार केला ते.
ज्यावेळी त्यांनी हा हल्ला केला त्यावेळेला त्या ठिकाणी पोलीस प्रशासन हा उपस्थित होतं का?
हां, नव्हते ते, आ- आ- आतमध्ये होते ते मतदान केंद्रात.
आपल्याबरोबर त्या मुलाचे मामा या, या ठिकाणी आहेत. झालेला प्रकार दुर्दैवी आहे. नेमकं त्या दिवशी काय झालं होतं आणि जी ही हत्या करण्यात आलेली आहे ती राजकारणातून करण्यात आलेली आहे का वैयक्तिक वादातून करण्यात आलेली आहे?
ही हत्या झालेली फक्त राजकारणामुळं राजकारणामुळं हत्या झालेली आणि पोलीस डिपार्टमेंट पण इथं होतं आणि मग त्याची जी बाँड्री असते ती बाँड्रीच्या आतमध्ये झालेली आहे. ह्याला सगळं शासन जबाबदार राहील आणि हे फक्त झालेलं फक्त राजकारणामुळे झालेलं, बाकी काही नाही.
या अगोदर या अगोदर त्या या, ज्यावेळी हा हल्ला करण्यात आला त्याच्या अगोदर जो समाधान आहे आपला हा आहे समाधान, त्याचं आणि त्याचं काय भांडण झालं होतं का?
पहिलं काही भांडण नव्हतं त्यांचं, फक्त ही झाले फक्त राजकारणामुळे झाले, बाकी काही नाही. बाकी कुठला विषय नाही. पहिलं त्याचं भांडण नाही, बापदाच्या पिढीत नाही, पहिलं नाही, फक्त झाले फक्त आज आज जे झाले ते फक्त राजकारणामुळे झाले. हा कट्टर शिवसैनिक आहे, कट्टर मशालीचा माणूस आहे, फक्त हे केले बाकी ज्यांनी राजकारणामुळे केले, बाकी काही नाही.
आता जो समोरचा आरोपी आहे त्या त्या आरोपीचा आरोपीचा नेमकं कोणता पक्ष आहे किंवा तो कुणाशी संबंधित आहे?
तानाजी सावंत हा माणूस शिंदे गटाचा आहे आणि ता तानाजी सावंतचा माणूस आहे. ह्याला कठोर कारवाई व्हायला पाहिजे आणि शिक्षा व्हायला पाहिजे.
आपल्याबरोबर कळंब धाराशिवचे आमदार कैलास पाटील आहेत. पाटील साहेब, त्या दिवशी जो हा प्रकार घडला त्यानंतर पोलीस अधीक्षक या ठिकाणी आले, पण पोलीस प्रशासनाने इतक्या तत्परतेने या गोष्टीत राजकारणाशी संबंध नाही, हा वैयक्तिक वादातून झालेला आहे अशी प्रेस नोट काढली. एवढी तत्परता पोलिसांनी दाखवण्याचं काय कारण वाटतंय तुम्हाला?
खरं तर ही पोलिसांची जी भूमिका आहे ही निश्चितच संशयास्पद आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी आधी या गुन्ह्याची नोंद करून घेणं गरजेचं होतं. गुन्ह्या गुन्ह्याचा एफ आय आर होण्याच्या आधी पोलिसांनी तपास पूर्ण करून हे वैयक्तिक वादातून किंवा दुसरं काहीतरी कारण असं सांगितलं आणि जी प्रेस नोट काढली ती निश्चितच कुणाच्या राजकीय दबावाखाली येऊन पोलिसांनी केलेली गोष्ट आहे. त्यामुळं सर्वसामान्य माणसाचा किंवा इथल्या कुठल्याही लोकांचा पोलीस प्रशासनावर विश्वास राहिलेला नाही आणि पोलीस प्रशासनानं उत्तर देणं गरजेचं आहे. त्यांनी जे कारण सांगितलं हे कशा आधारे सांगितलं, कुणा जबाब घेऊन सांगितलं, हे पोलीस प्रशासनानं जनतेसमोर त्याचं उत्तर देणं अपे अपेक्षित आहे.
दादा, दुसरा एक प्रश्न निर्माण होतोय की धाराशिव जिल्ह्यात अशा प्रकारे मतदान बूथच्या जी बाँड्री आहे त्याच्या आतमध्ये हत्या होते आणि आरोपी तिथून निघून जातोय, या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचं?
या बाबतीत मला असंच म्हणायचं की जे मतदान बूथची बाउंड्री असते त्यात जर हा प्रकार घडला त्यानंतर आरोपी फरार होतो. आरोपी फरार होऊन पोलीस त्या ठिकाणी येतात, त्याचं कारण दुसरं सांगितलं जातं. त्यामुळे पोलिसांना हे प्रकरण दुसरीकडे वळवण्याचा पोलीस का प्रयत्न करत आहेत हे खरंच चिंताजनक गोष्ट आहे. आणि ह्या धाराशिव जिल्ह्यात पोलिसांचं राज्य आहे का जंगलराज आहे हेही तपासणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
आपल्याबरोबर माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील आहेत. तात्या, बिहारकडे वाटचाल सुरू आहे का आपली भूमपरांडावाशीची?
म्हणावंच लागेल ना आपल्याला, परिस्थिती तशी आहे. आम्हालाच कळना की परिस्थिती झाली काय आणि पेपर न्यूज काय यायला लागले. तर या गावातल्या लोकांना कोणाला बी विचारलं तर आम्ही चर्चा केली आल्यावर तो हे काय नेमकं प्रकरण झालं आहे, तर त्याची कुठली भांडण नाही, त्याच्यात काय नाही. आणि हे विषय जे काढला आहे ते पोलिसांनी अतिशय चुकीच्या मार्गाने न्यायला लागलेत ते. त्यामुळं ही घटना झालेली आहे, दुर्दैवी आहे, त्याचा मी निषेध करतो. या ज्या घटना झाली त्याला एक मुलगी, दोन मुलं लहान आहेत, त्याच्याकरता या शहरात म्हणून तालुक्यामधून माझे आमदार म्हणून कैलास असेल, मी असेल, ओमराज असेल, शंभर टक्के त्याला मदत आम्ही करणार आहे. त्यामुळं आजच आचारसंहिता असल्यामुळं आम्हाला काही मदत करता येत नाही, पण केली तरी मुलासारखी आम्ही काही भेणार नाही. त्यामुळं आज त्या लेकराला वाऱ्यावर सोडणार नाही. एखाद्या आमच्या कुटुंबातलं झालं तरी लोक आम्हाला सोडणार नाहीत, त्यांच्या कुटुंबात झालं तर आम्ही त्याला सोडणार नाही. म्हणून आम्ही आमच्या पद्धतीनं मुलीच्या बाबतीमध्ये, मुलाच्या बाबतीमध्ये आणि जे आरोपी आहेत ह्याला कसल्याही परिस्थितीमध्ये मुलाच्या वडिलांनी सांगितलेलं आहे आम्हाला की जोवर मी जिवंत आहे तोवर ती जाऊ शकत नाही आणि ही सुटू शकत नाही साहेब. ही घटना बारकी नाही आहे. ह्या मतदारसंघामध्ये ही घटना अनेक अशी प्रकरणं वाढत चालले. त्यामुळं आम्ही सुद्धा राजकारणामध्ये कुठल्याही गावात असू द्या, एकदम खेळीमाळीचं वातावरण असतं. हे क्षुल्लक बाबीहून हा विषय राजकारणापुढे झालेला आहे. त्यामुळं या निवडणुकीच्या कालखंडामध्ये काम करत असताना की आम्हाला आम्ही लय झाला तर एक पंधरा ते वीस मिनिटात पोचलो, राहुल मोठे पोचले की ते इटला होते आणि मी बरांड्याहून सोनारी कौडगाव कंडारी करत आनाळ्यात येईपर्यंत ही घटना. मग आनाळा भेटलो, आनाळ्यात आणि इथं आलो डायरेक्ट. इथं आल्यानंतर कळालं तर ती पी एस आय असं असं म्हणाला. मी म्हणलं आता ठीक आहे, आपल्याला माहिती नव्हती गावातली काय, त्यामुळे आम्ही काय बोललो नाही. पण ज्यावेळेस गावात आला तर हे कुठला विषय, तुम्ही काय टर्नओव्हर करायला लागला, वस्तुस्थिती करा ना तुम्ही, काय करायची ते. इतकं एखाद्याच्या आरी जाऊन खोटं करण्यात काय मजा आहे का? जर वस्तुस्थिती असती तर आम्ही म्हणलो असतो ठीक आहे, मान्य आहे आम्हाला. मारणारा कोण आहे ही विचार करा ना तुम्ही थोडा. हा, त्यांचा कार्यकर्ता. मग ही विषय कोणीकडे टर्नओव्हर करायला आहे? पण त्यांच्या कुटुंबातलं बाकीच्या कुटुंबातलं कोणी काय केलंय का? असं काहीच नाही ना. पण ती तुम्ही विषय वेगळीकडे नेल्यामुळं आम्हाला सुद्धा संदर्भात काल उद्धव साहेबांनी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की बाबा हे नेमकं आम्हाला सांगता येणार ना काय प्रकरण झालंय. बातम्या तर वेगळ्या आल्यात आणि घटनेवस्तू तर वेगळे. त्यामुळं आम्ही सगळेजण बसून ह्या कुटुंबाच्या पाठीमागे शंभर टक्के खंबीरपणाने उभा राहिलेलं आणि आज त्या झालेल्या घटनेचा निषेध करून मी माझे भाषण संपवतो.
तात्या, भूम परांडा वाशीचे तुम्ही पण आमदार होता, राहुल मोटे पण आमदार होते. अशा प्रकारची गुंडगिरी ही दिवसेंदिवस या तालुक्यात वाढत आहे असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के वाटतं साहेब. आम्ही दहा वर्ष, राहुल बाया पंधरा वर्ष होता, मी दहा वर्ष होतो, कधीच राजकारणामध्ये असले प्रकार घडू दिले नाहीत. आम्ही आमच्या कार्यकर्त्याला दाबायचो, ती त्यांच्या कार्यकर्त्याला. आमच्या भाषणामध्ये सुद्धा कधी एकामेकावर आडवं तिडवं कधी बोलत नाही. आणि ज्यावेळेस आडवं तिडवं बोलायला लागतं त्यावेळेस पोराचा माणसाचा संघर्ष वाढतो.
संघर्ष वाढला की हे दुश्मनी निर्माण होते. त्यामुळे राजकारण खेळत असताना गेल्या पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये कुठंतरी आठवतंय का? असं नसतंय. क्षणिक आहे राजकारण, संबंध आपल्या एकामेकाचे. आज का होईना ही घटना झाली, ह्यांना कायमस्वरूपीच आम्ही आम्ही ह्यांना, पण ही कुटाणा झाले. अहो काय इतके कुटाणे आहेत की आमच्या आमच्या मला माहिती आहे. म्हणजे असले प्रकार निर्माण झाले. परंड्याच्या टायमाला तीच झालं, परत भूमला बी तीच झालं. म्हणजे नेमकं काय चाललंय हे प्रकरणच काय थांबायला तयार नाही. आणि पोलीसवाल्याच्या बाबतीमध्ये एवढंच बोलायचं की तुम्ही जी वस्तू तिथे ती मांडा, चौकशी करा, प्रेताच्या जी वारलंय त्याच्या वडिलाची घ्या, कशामुळे झालंय बाबा, काय झालंय. आम्हाला भूमपर्यंत जाईपर्यंत तर प्रश्न नोट निघते, म्हणजे मला तर काहीच कळालं नाही नेमकं घटना कशामुळे झाली.
एफ I R व्हायच्या आधी.
व्यापार व्हायच्या आधी
सुरुवातीला बातम्या होत्या राजकीय आल्या, परत आल्या ह्या.
हा म्हणजे नेमकं काहीच कळायला साधन नाही. त्यामुळं अशा चुकीच्या मार्गाने कुणीच जाऊ नये. ज्याच्या घरी घटना घडली त्या माणसाला काय दुःख असतं, त्यांच्या घरात जर घटना घडली तर अशी परिस्थिती त्यांना तरी काय वाटेल, ही तरी जाणीव ठेवून त्यांनी वागावं.
मग तुम्हाला असं वाटतंय का की आत्ता जे पोलीस प्रशासन आहे हे पोलीस प्रशासन कुणाच्या तरी दबावाखाली काम करत आहे असं तुम्हाला वाटतं?
अहो सगळं दिसतंय ना, सांगतात की गावात आल्यानंतर उघड उघड आहे ना, पण त्याचा आणि ह्याचा काय संबंध आहे का? काहीच नाही. आणि हे एक विषय असा आहे की दोन्ही पार्ट्याचे माझे संबंध आहेत, त्याला विचारलं ह्यांना विचारलं, नेमकं काय बाकीच्या लोकांना विषय वेगळीकडे नेऊन काय उपयोग होणार आहे तुमचा? काहीच नाही. हा जी वस्तू तिथे ज्यांनी केले, ज्या माणसाने केले, राजकारणापोटीच घाललेलं ही विषय दुसरा कशामुळे झालेला आहे? बरं चुकीच्या मार्गाने नेऊन काय फायद्याचं आहे?
दबावापोटी जाते, दबावापोटी जाते.
हे दबाव ना तर काय?
ज्यावेळेस पोलिंग चिठ्ठ्या वाटीत होतो मी संध्याकाळी, त्यावेळेस हे आरोपी माझा पाठलाग करत होते. मी त्यांना सापडलो नाही संध्याकाळी रात्रीचं,
म्हणजे त्या दिवशी त्या दिवशी जी घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी, म्हणजे आदल्या दिवशी तो जो आरोपी आहे तो तुमच्या पाठीमागं होता, मग त्याला तुम्ही त्या दिवशी भेटले नाही म्हणून ही सकाळी हा नंतरचा हा प्रकार सगळा घडलेला आहे.
आदल्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी. हां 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 हां
हो, वडील आहेत.
जो ज्याची हत्या झालेली आहे त्याचे त्यांचे वडील आपल्यासोबत आहेत. मामा,
चल.
पोलीस प्रशासनाची हे त्याचे लहान मुले आहेत, जो मयत झालेला आहे त्याची हे लहान लहान मुलं आहेत, आपण या ठिकाणी हे पाहू शकताय. मामा, ही जी घटना घडलेली आहे अतिशय दुर्दैवी आहे. पोलीस प्रशासनाने याला वेगळं वळण द्यायचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला काय वाटतंय?
हा आम्हाला न विचारता त्यांनी की हे केले, पण झालं हे सगळं राजकारणामुळे झालं.
हा ही चिट्या वाटीत होता ही पोरगा म आमचा पुतणे, भावाचा मुलगा आहे तो. आणि त्याची कसूर काढण्यासाठी त्यांनी सकाळची परी भावाला या पुतण्याला मारहाण केली. ह्याला मारहाण करीत असताना तो सोडवायला गेला, ते त्याची हत्या केली. पुढं हे पोर होते ह्याचा पुतण्या ती त्याला मारायसाठी म्हणलं की त्याच्यावर धावला, त्याच्यावर वार केली. आमच्या पोराला तर जीवच मारलं. हे राजकारणामुळेच घडलंय सगळं साहेब, दुसरं काही कारण त्यांचं आमचं बांधाला बांध नाही, कुठं घराला शेजारी घर नाही, देणं नाही, घेणं नाही, काही नाही, काही नाही. झाले नुसतं राजकारणामुळे झालं मतदानाच्या दिवशी, आणि ते बी मतदानाच्या कक्षात आतमध्ये झाले विस्फोट.
जो आ- जो जो आरोपी आहे तो आरोपी कुठल्या गटाचा आहे आणि अ, त्याची पार्श्वभूमी काय आहे?
ते शिंदे गटाचाच आहे, त्याचा एक चुलता आहे, तर तानाजी सावताचं काम करतोय तो. तानाजी सावताच्या गाडीवर काम आहे, कामाला आहे तो. तो शिंदे गटाचंच काम करतो. ते अख्खं घर सगळं शिंदे गटाचं काम करते. हे आम्हाला बाहेरून मिळते, आम्हाला ॲक्च्युअली काय माहिती.
आत्ता सध्या पोलीस प्रशासन तुमच्याकडे आलं होतं का?
अजिबात नाही, बिलकुल आलं नाही, कोणी आपल्याला विचारलं नाही आणि काही नाही. पण आम मला रात्री मा माहिती मिळाली की पोलीसची अशी अशी नोट काढली म्हणून.
कैलासदादा, एक शेवटचा प्रश्न असा आहे की पोलीस प्रशासनाची भूमिका ही संशयास्पद आहे. जर पोलीस जर या प्रकारे जर वागत असतील तर या कुटुंबाला न्याय मिळेल का? आणि जर नस जर तुम्हाला जर असं वाटतंय का की या पोलीस प्रशासना पोलीस प्रशासन कुणाच्या तरी दबावाखाली काम करतंय, यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात?
ते नाही, त्या दिवशी त्यांनी जो जी प्रेस नोट दिली किंवा त्यांनी जे वक्तव्य केलं पोलीस प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, हे निश्चितच कुठलीही चौकशी न करता या मूळ विषयाला बगल देण्यासाठी कोणाच्या तरी राजकीय दबावाखाली केलेलं वक्तव्य होतं, त्यांनी दिलेली प्रेस नोट होती. त्यामुळे हे जे सध्याचे तपास अधिकारी असतील किंवा जे पोलिसाचे अधिकारी आहेत, वरिष्ठ अधिकारी, हे ह्या प्रकरणाला न्याय देऊ शकणार नाहीत. त्यामुळे त्यांच्याही कुटुंबियाची मागणी आहे की हा तपास काढून दुसरीकडे देण्यात यावा आणि ज्या सक्षम प्र एखाद्या चांगल्या अधिकाऱ्याकडे देऊन किंवा चांगल्या त्यांच्याकडे देऊन हा तपासात सखोल चौकशी होऊन जे आरोपी आहेत आणि ह्यातलं सत्य बाहेर आलं पाहिजे, ही सगळ्यांची मागणी. आणि ह्यासाठी आम्ही सर्वजण महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष किंवा सगळेजण आम्ही ह्याच्या कुटुंबासोबत असणार आहे.
यात जे राजकीय त्याची पार्श्वभूमी सांगितली जाते त्या पार्श्वभूमीचा विचार जर करता या प्रकरणात दबाव आणण्याची शक्यता असल्यामुळे तुम्ही सीबीआय किंवा ह्याची मागणी करणार आहेत?
हे सांगितलं ना तुम्हाला, नाही नाही त्या मयताच्या पीडित माणसाच्या कुटुंबियाची जी मागणी होईल त्याप्रमाणे आम्ही मागणी करणार आहेत. त्यांनी सी I डीकडे म्हणलं तर सी I डीकडे किंवा सी I डीवर विश्वास नसेल तर सी बी आयकडे तपास द्यावा, ही जर कुटुंबियांनी मागणी केली तर आम्ही त्या मागणी लावून धरून तो तपास त्या सी बी आयकडून करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.